सह्याद्री महाराष्ट्राला लाभलेलं एक सुंदर वरदान आणि ह्याच सह्याद्रीच्या अंगाखांद्यांवर अनेक सुंदर गावं वसली आहेत. इथले हे सर्व निसर्ग वैभव याची देही याची डोळा पाहण्यासाठी आणि अनुभवण्यासाठी अशा गावांना आवर्जून भेट दिली पाहिजे. 2 दिवस अशाच निसर्गरम्य वातावरणात राहण्यासाठी ठिकाण शोधत असताना आम्हाला हे ठिकाण सापडलं, जिथं चारही बाजूने हिरवेगार डोंगर आहेत, ज्याच्या बाजूलाच सुंदर तलाव आहे आणि पक्ष्यांचा मंजूळ किलबिलाट सतत कानी पडत असतो, जिथे आपण ह्या मोठ्या जलाशयात बोटिंगचा आनंद घेऊ शकतो, अस्सल ग्रामीण चुलीवरच्या जेवणाचा आस्वाद घेऊ शकतो. मुलांना खेळण्यासाठी जिथे भरपूर खेळ आहेत, जिथे बैलगाडीतून सफर करता येईल, सकाळी सुंदर निसर्ग पाहण्यासाठी बाजूच्या डोंगरावर भ्रमंती करता येईल. तर चला मंडळी, आज आपण भेट देणार आहोत मुळशीमधल्या काशिक गावातल्या तलावाकाठी आणि तिकोना किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या tikona farms या कृषी पर्यटन केंद्राला. आम्ही सकाळीच लवकर पुण्याहून तिकोना फार्म्सला जायला निघालो. पुण्यापासून हे अंतर फक्त 40 किलोमीटर आहे, तर मुंबईपासून 120 किलोमीटर अंतरावर आहे. चांदणी चौक, पौड, कोळवण, हाडशी असा प्रवास करत आम्ही काशिक या गावात पोहोचलो. गेल्यावर पहिल्यांदा रूममध्ये चेक इन केले. मित्रांनो, तिकोना फार्ममध्ये आल्या आल्या मस्त रिमझिम पाऊस सुरू झालाय. हा समोरच तलावाचा व्ह्यू आहे आणि याच्या बरोबर या बाजूला आमची रूम आहे. चला तुम्हाला रूम दाखवतो. मस्त चिऱ्यांच्या दगडांमध्ये बांधकाम केलेली ही रूम आहे आणि ह्या प्रत्येक रूमला या तिकोनाच्या आसपास असणाऱ्या ठिकाणांची नावं दिली आहेत. आमच्या रूमचं नाव आहे पेठ तिकोना. हा बाजूला तिकोना किल्ला आहे आणि त्याच्या पायथ्याचं गाव म्हणजे पेठ तिकोना. आता आपण रूम पाहूयात या. तर ही आहे आपली रूम. आतून सुद्धा जर पाहिलं तर चिऱ्याच्या दगडांचंच फिनिशिंग त्यांनी तसंच ठेवलंय. मस्त फील येतोय. या बाजूला बेड आहे ज्याच्यावरती 3 जण व्यवस्थित राहू शकतात, झोपू शकतात. इथे एक सोफा कम बेड सुद्धा आहे जिथे अजून ॲडिशनल जर मुलं वगैरे असतील तर ते सुद्धा झोपू शकतात. या बाजूला कपाट आहे जिथे आपण आपल्या वस्तू सामान ठेवू शकतो आणि इथं स्वच्छ आणि नीटनेटकं बाथरूम सुद्धा आहे.
या तिकोना फार्मची सगळ्यात मला आवडलेली गोष्ट म्हणजे रूममधूनच आपल्याला दिसणारा व्ह्यू. चला आपण बघूया.
दार उघडता क्षणी मस्त असं सह्याद्री डोंगर रांगा आणि छान असा तलाव. वाव. तिकोना फार्मची मस्त टूर झालेली आहे आणि आता भूक लागली आहे, त्यामुळे आम्ही मस्तपैकी आता जेवायला बसलोय आणि जेवणामध्ये नॉनव्हेज आणि व्हेज दोन्ही ट्राय करणार आहोत. इथली विशेष बात म्हणजे आपल्याला चुलीवरचं गावरान मस्त महाराष्ट्रीयन पद्धतीचं नॉनव्हेज मिळालं इथे, ज्याच्यात चिकन मसाला आहे, रस्सा आहे, छान भाकरी आहे ज्वारीची पातळ मस्तपैकी, आणि ठेचा, स्वीट आहे. असं नॉनव्हेजचं तर ताट मस्तच आहे, त्याचबरोबर व्हेज पण तेवढं सुंदर दिसतंय ताट, ज्याच्यामध्ये साईडला सॅलेड आहेत, ठेचा आहे, छानपैकी झुणका पिठलं आहे, भरलं वांग आणि मस्तपैकी आमटी, स्वीट आणि ताक.
मित्रांनो, दुपारचं भरपेट जेवण झाल्यानंतर थोडासा आराम करून आम्ही आता हा गरमागरम चहा घेतोय. ह्या तीनही बाजूला हे हाडशी तलावाचं पाणी आहे आणि समोर ही सह्याद्रीची हिरवीगार डोंगररांग. निसर्गाच्या अगदी कुशीत बसलो आहोत असाच फील इथे येतोय. हा आमचा छोटा मासेमार छोटे छोटे मासे पकडायला गळ टाकून बसलाय. वरद मासे सापडणार का तुला? मग आज संध्याकाळी हेच मासे करायचे का आपण? सूर्य आता मावळतीला चाललाय आणि आम्ही आता ह्या बोटिंगसाठी निघालोय. ह्या तिकोना फार्मच्या अगदी समोरच या बाजूला बोट क्लब आहे. यांना सांगितलं की ते बोट घेऊन इथे येतात आणि मस्त आपण बोटिंगची सफर करायला इथून जाऊ शकतो. पण त्याच्या आधी सर्वात एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची बरं का. कोणत्याही पाण्यात उतरताना, कुठलीही वॉटर ॲक्टिव्हिटी करताना सर्वात महत्त्वाचं साधन म्हणजे हे लाईफ जॅकेट. लाईफ जॅकेट घेतल्याशिवाय कोणत्याही वॉटर ॲक्टिव्हिटीसाठी पाण्यामध्ये उतरू नये. म्हणून पहिल्यांदा आम्ही हे मागून घेतलं, हे आता घालतोय आणि आता निघालोय बोटिंगसाठी. चला चला, आता आपली मस्त बोट चालू झाली आहे. चलो.
चला, बोट आपली आता बरीच पुढं आली आहे. तिकोना फार्मकडून आम्ही आता या दिशेने चाललोय आणि माझ्या मागं तुम्हाला तिकोना किल्ला दिसत असेल. त्रिकोणी आकाराचा असा हा किल्ला मस्त दिसतोय. हा आहे हडशीचा तलाव. हिरव्यागार डोंगरांच्या मध्ये असल्याने ह्या तलावात बोटिंग करण्याची मजाच वेगळी. Pune जिल्ह्याचा पश्चिमेकडचा संपूर्ण भाग हा सह्याद्रीमध्ये येतो, त्यामुळे हा संपूर्ण भाग प्रचंड निसर्गरम्य आहे. साधारण अर्धा तास आम्ही ही बोटिंगची सफर केली. एकदम जबरदस्त अनुभव होता. बोटिंग करून आल्यावर आम्ही ह्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करायला तिकडे गेलो. इथे मुलांसाठी भरपूर खेळ आहेत. मुले तर इथं खेळलीच, त्यांच्याबरोबर आम्हीही लहान होऊन बरेच खेळ खेळलो. इंडोर गेम्समध्ये carrom, table tennis, board football, chess असे खेळ आहेत. संध्याकाळी अंधार पडू लागल्यावर tikona farms ने आमच्यासाठी आमच्या रूमच्या समोर मस्त बार्बेक्यूचा सेट लावला. आम्ही पण बार्बेक्यू करायची मजा अनुभवली. पनीर, कणीस, अननस, वेगवेगळ्या भाज्या असा बार्बेक्यूचा मेनू होता. मस्त समोरच्या लॉनमध्ये गप्पा मारत, खेळ खेळत आम्ही बार्बेक्यूचा आस्वाद घेतला आणि जेवणासाठी डायनिंग हॉलमध्ये गेलो.
सकाळी जाग यावी आणि बाहेर येऊन पाहावं की आपण इतक्या सुंदर निसर्गरम्य ठिकाणी आहोत, हे म्हणजे सुखच. सुप्रभात मित्रांनो, नुकतीच सकाळ झाली आहे आणि मस्त सगळा पक्ष्यांचा चिवचिवाटाचा आवाज येतोय. गरमागरम चहा घेतोय आणि हा सगळा परिसर आम्ही निहाळतोय. समोर हा हडशीचा तलाव आहे, त्याच्यामुळं भरपूर पक्षी इथं पाहायला मिळतात. वेगळे वेगळे पक्षी दिसत आहेत आणि पक्ष्यांचे आवाज येत आहेत. मित्रांनो, आता सकाळचा चहा घेऊन आम्ही मॉर्निंग वॉकसाठी म्हणून या मागच्या मांडवी डोंगराच्या पठारावरती निघालोय. इथे आपलं मागं tikona farms आहे. ह्या पायवाटेने आम्ही चालत आलोय आणि या बाजूला धुक्यामध्ये आपल्याला मस्त तिकोना किल्ल्याचा बालेकिल्ला दिसतोय. गावातून जाणारी वाट, बाजूला हिरवेगार गवत आणि भात शेती, मध्ये मध्ये लागणारे गुरांचे गोठे, हे सर्व पाहत आम्ही ह्या मांडवी डोंगराच्या त्या पठारावर पोहोचलो आणि तिथून जो काही नजारा दिसला ना मित्रांनो, डोळे अगदी तृप्तच होऊन गेले. मित्रांनो, इथं आल्यानंतर आपण मराठी आहोत आणि महाराष्ट्रात राहतो याचा खरंच अभिमान वाटतो बरं का. आम्ही आता ज्या ठिकाणी उभे आहोत ते आहे मांडवी डोंगराच्या पायथ्याचं पठार. चारही बाजूला सह्याद्रीचे उंचच उंच डोंगर दिसत आहेत, डोंगरांवरून ढग पळतायत आणि या बाजूला हा हडशीचा तलाव आहे. इथे तिकोना किल्ला आहे, किल्ल्याच्या पायथ्याशी काशिग गाव आहे. असा सुंदर नजारा इथून पाहायला मिळतोय. इथं आम्ही आज मॉर्निंग वॉकला आलोय आणि या थंडगार हवेचा अनुभव आम्ही इथं घेतोय. ह्या सगळ्या परिसरात मुख्य पीक म्हणजे भात आणि त्यातही इथला इंद्रायणी तांदूळ हा जगप्रसिद्ध. इथल्या ह्या इंद्रायणी तांदळाचा भात आणि त्यावर गरमागरम रस्सा, नुसतं नाव जरी काढलं तरी तोंडाला पाणी सुटतं. पठारावरून परतल्यावर आम्ही नाश्त्याला गेलो. नाश्त्यासाठी गरमागरम मिसळपाव आणि कांदे पोहे असा बेत होता. तिकोना फार्म्सच्या जवळच एक ओढा आहे. मागच्या ह्या मांडवी डोंगरावरून येणाऱ्या सगळ्या ओहळांमधून एकत्र होऊन पाणी ह्या ओढ्यातून हडशीच्या तलावात येते. मस्त जलक्रीडेचा आनंद घेण्यासाठी आम्ही तिकडे निघालो. तिकोना फार्म्समध्ये आलेले बाकीचे पर्यटक सुद्धा आमच्याबरोबर होते. मुलांनी आणि सगळ्यांनी पाण्यात मनसोक्त धमाल केली. परत जाण्यासाठी सुरेश दादांनी आमच्यासाठी बैलगाडीची सोय केली होती. मुलांसाठी हा नवीनच अनुभव होता.
मस्त गाणी म्हणत आम्ही परत tikona farms ला पोहोचलो.
डौल मोराच्या मानाचा र डौल मानाचा, ये ग रामाच्या बाणाचा र ये ग बाणाचा.
इथे मुलांना ग्रामीण जीवनाचा अनुभव घेता यावा म्हणून कुंभारकामाचे हे यंत्र सुद्धा बसवले आहे.
आम्ही आता पॉटरी करतोय. इथे आम्ही या पॉटरी मेकिंग मशीनवरती शाडू माती घेतली आणि मी याचा आता ग्लास पॉट अशा टाईपमध्ये काहीतरी करणार आहे.
मुले इथे स्वतःच्या हाताने मडके, कुंड्या अशा वस्तू तयार करतात.
असा हात लावता, एकच हात लाव.
मित्रांनो, आम्ही आता फेरफटका मारत मारत या tikona farms मधल्या आमराईमध्ये आलोय. इथं आंब्याच्या केशर, हापूस, तोतापुरी, पायरी अशा जातीची झाडं आहेत आणि त्या सीझनमध्ये जर आपण आलो तर त्या आंब्याच्या फोडी, आमरस आपल्याला इथं खायला तर मिळतोच, त्याचबरोबर हा आंबा विक्रीसाठी सुद्धा उपलब्ध असतो.
सुट्टीला एखाद्या फार्मवर आलोय आणि मस्त अशी फळांनी लगडलेली झाडं बघायला मिळाली, ती फळं चाखायला मिळाली तर किती मजा येते ना. tikona farmला आम्ही आलोय आणि अक्षरशः इथे एक नाही दोन नाही तर कैक झाडं आहेत. आंबा, पपई, पेरू ने लगडलेली अक्षरशः झाडच झाड आहेत.
आणि या tikona farms आवर्जून सांगायची गोष्ट म्हणजे हे चालू केलंय एका ग्रामीण भागातील मराठी तरुणाने. ज्यावेळी ग्रामीण भागात कृषी पर्यटन ही संकल्पना हळूहळू रुजू लागली होती तेव्हा सुरेश मराठे ह्या काशिक गावातील तरुणाने पुण्यातील मोठ्या कंपनीतील नोकरी सोडून पुन्हा स्वतःच्या गावात येऊन हे पर्यटन केंद्र उभे केले. मुळशी पॅटर्न चित्रपटात आपण मुळशी तालुक्यातील एक बाजू पाहिली, त्याच मुळशी तालुक्यातील ही दुसरी आणि प्रेरणादायी बाजू जी सुरेशदादा मराठेंनी ग्रामीण तरुणांपुढे ठेवली आहे. 2 दिवस आम्ही ह्या tikona farms मध्ये राहिलो, इथला निसर्ग जगलो, इथले आदरातिथ्य अनुभवले, शरीर आणि मन एकदम ताजेतवाने झाले. tikona farms मध्ये तुम्ही वन डे ट्रिपसाठी किंवा मुक्कामी सुद्धा येऊ शकता. tikona farms चे गुगल लोकेशन, तिथले कॉन्टॅक्ट डिटेल्स मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेतच. तर तुम्हाला आमची ही सहल कशी वाटली हे कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि पर्यटनाची अशीच नवनवीन ठिकाणे पाहण्यासाठी आमच्या या Chetan Mahindrakar यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला मित्रांनो, भेटू अशाच एका नवीन पर्यटन ठिकाणी. तोपर्यंत नमस्कार.